नमस्कार, news 24 घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे. देशात पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली विजयाची गुढी उभारणार असा विश्वास विद्यमान खासदार आणि दक्षिण अहिल्यानगर मतदारसंघाचे उमेदवार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी व्यक्त केला. पारिजात पार्क येथील गुढीपाडव्याच्या निमित्त आयोजित केलेल्या शोभायात्रेत ते बोलत होते. देशाचा निकाल ठरला असून नरेंद्र मोदींचं हे पुन्हा देशाचे पंतप्रधान असतील असंही त्यांनी लोकांना संबोधित करताना सांगितलंय. साडेतीन मुहूर्तांपैकी एक असणारा गुढीपाडव्याचा सण हा अतिशय महत्त्वाचा आणि शुभ मुहूर्त म्हणून मानला जातो. रामायण काळात गुढीपाडव्याच्या दिवशी रावणाच्या अत्याचारातून रामानं लोकांना मुक्त केलं, तेव्हा तिथल्या लोकांनी आपला आनंद व्यक्त करण्यासाठी घराघरात विजयाचा झेंडा फडकावला होता. त्याचप्रमाणे मोदींच्या नेतृत्वात देशातून भ्रष्टाचार, दडपशाही आणि हिंदू विरोधी शक्तींचं उच्चाटन होऊन देशात हिंदुत्वाचा पाया मजबूत होईल असा आत्मविश्वास डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी व्यक्त केलाय. सुजय विखे यांनी आपल्या प्रचारातून लोकांचा संपर्क वाढवला आहे. यामुळे येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत त्यांना याचा मोठा फायदा होणार असल्याचं चित्र दिसतंय. प्रतिनिधी स्वामी गोसावी, news 24 ghadamodi, Ahmednagar.